नाशिकच्या विकासासाठी बदल घडणे गरजेचे आहे आणि शांतिगिरी महाराज हा बदल घडवतील असा नाशिककरांना विश्वास आहे. नाशिक लोकसभा दोन हजार चोवीस निवडणुकीतील अपक्ष उमेदवार शांतिगिरी महाराज हे सध्या प्रचारामध्ये आघाडी मारत असून नाशिकसह महाराष्ट्रामध्ये शांतिगिरी महाराजांचा भक्तगण, अनुयायी, चाहता वर्ग मोठ्या प्रमाणात आहे. महाराज सध्या आपल्या भक्तांसह नाशिक लोकसभा मतदारसंघाचा प्रचार करत आहे. या प्रचारामध्ये महाराजांना गावोगावी मोठा प्रचंड प्रतिसाद मिळत आहे. राजकारणात घराणेशाही सुरू आहे. बाबाजी संन्यासी असल्याने त्यांचा कोणीही रक्ताचा वारसदार नाही आहे. त्यामुळे ते जेही काम करतील ते नाशिकच्या जनतेसाठी करतील, यामध्ये तीळ मात्र शंका नाही आहे. सध्या उमेदवार हे राजकारणासाठी निवडणूक लढत आहे. मात्र संन्याशी गादी असलेले शांतिगिरी महाराज हे नाशिकच्या विकासासाठी अपक्ष उमेदवार म्हणून नाशिक लोकसभा निवडणूक लढवत आहे. महाराजांना रक्ताचा वारसदार कोणीही नसल्याने महाराजांना बंगला, गाडी, कार व पगार याची गरज नाही आहे. त्यामुळे महाराज नक्कीच नाशिककरांचा विकास घडवून आणतील असा विश्वास आता नाशिककरांमध्ये जागृत झालाय. Star One Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान पठाण, नाशिक.